सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क: हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355885667. Hospital reception 02367 234000. Mobile 9370056076, 9420907661 आणि 7020290316.
आपल्या इकडची माणसं बाद झाली चालेल. उद्याच्या वेळेला लोकसभेसाठी बाबा आपला जिल्ह्यातला माणूस नको, बाहेरचा चालेल. राज्यसभेवर बाहेरचा चालेल, मंत्री बाहेरचा चालेल, आपला नको. पालकमंत्री आमचा नको. नाही चांगलं लिहिणार, बोलणार, व दिवस रात्र काम करतात, रस्ते करतात. एक उदाहरण देतो पत्रकार मित्र, त्या दोडामार्गच्या कोपऱ्यात तिथून 40 मिनिटावर एअरपोर्ट झाला मोफत गोव्यात. तिथून अंतर दोडामार्गाची जी जागा आहे ना किलारीच्या खाली 40 मिनिटात जाऊ शकतो. तिथे 1300-1400 एकर मोकळी जागा आहे. मला तिथे मेडिकल इक्विपमेंट म्हणजे यंत्रसामग्री बनवणारे कारखाने आणायचे, 500-600 कारखाने, आणि दुसरे फर्निचर निर्माण करणारे कारखाने, 500 कारखाने आणायचे. म्हणून 15 टाळ्या वाजल्या, 15 500 कारखाने मेडिकलचे. देशात मेडिकल इक्विपमेंट नाही बनत. आपल्या देशामध्ये मेडिकलसाठी लागणाऱ्या मशिनरी चे कारखाने नाही. आता विशाखापट्टणमला एक सुरू झालाय शर्मा नावाच्या माणसाने, तो MSMEच्या मदतीने बनवलाय. आणि म्हणून असे कारखाने तिथे आणायचं माझं प्रयोजन आहे. आता कुडाळमध्ये ओरसच्या जवळ ट्रेनिंग सेंटर MSMEचं 200 कोटीचं काम सुरू झालंय, उद्घाटन झालं. कुठलं ट्रेनिंग सेंटर? इंजिनिअरिंग. उद्या जर ते कारखाने सुरू झाले तर फिटर, वेल्डर वगैरे सगळे ट्रेड असणारे मुलं तिथे प्रशिक्षण घेणार आणि नोकऱ्या त्यांना दोडामार्गमध्येच मिळणार, हजारो नोकऱ्या तयार होणार.
फूड प्रोसेसिंगचं सगळं ट्रेनिंग ओरसला मिळणार. तुम्हाला ज्यूस बनवायचा आहे, जाम बनवायचा आहे, चॉकलेट बनवायचं, सर्व ट्रेनिंग त्या आधुनिक मशिनरी तिथे ठेवल्या जातील. त्याचं चालवायच्या कशा, बंद पडले तर दुरुस्त कर, याचं सगळं प्रशिक्षण त्या ओरसच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये मिळणार आहे. यांनी कधी एक तरी अभिनंदन साहेब काही का अन्य जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये एक दूसरा कोण आपने हमारे राज्य के लिए बहुत अच्छी योजना लाई, thank you very much. यांच्या पुढे thank you आभारी नाही. हे माझी मुलं शिकणार आहेत तिथे, पण मी बोललो भविष्यामध्ये आमचे तरुण तरुणी उद्योजक व्हावे, तिथे प्रशिक्षण घ्यावं, फूड प्रोसेसिंगचा कारखाना काढावा, क्लस्टर काढावं, मार्केटमध्ये खाद्यपदार्थ आणावे, एक्सपोर्ट करावी. अहो 20,000च्या नोकरीपेक्षा लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख महिलांना त्यांनी मिळवावे, अशी प्रगती माझ्या जिल्ह्यातल्या लोकांनी करावी म्हणून मी असं बोलतो. चर्चा नाही. हे काय करतोय की भविष्य आमचं असं झालं पाहिजे, तरुण तरुणी असे व्यवसाय केले पाहिजे. आतापर्यंत सांगा, मी आसामला पहिल्या वेळेला गेलो तेव्हा मंत्री झालो, तिथे मला अनेक महिला पुढे आल्या, काही जणांनी मला परफ्यूम दिला. मला राणे जी ये हम बना रहे, मैंने thank you, आप किससे बना रहे? आपण चहामध्ये टाकतो ना गवती चहा, गवती चहापासून परफ्यूम, काय मराठी अत्तर, अत्तर अत्तर त्या बनवतात. 200 कारखाने आहेत महिलांचे, 200 आसाममध्ये गवती चहा. त्या ठिकाणी बांबूची लागवड, 2 नंबर व्यवसाय बांबू मोठ्या प्रमाणात, आणि ती जात एक वेगळी आहे. हे तुम्ही अगरबत्ती देवाला लावता ना, आणि ती काडी आहे ना, ती आसामच्या बांबूची काडी आहे. आज आमचं डिपार्टमेंट माझं 2,750 कोटीच्या अगरबत्त्या परदेशात पाठवतात. तिकडे पण देव आहेत ना, आपल्याला वाटतं आपल्याकडे देव आहे, पण तिकडे पण अगरबत्त्या लावतात. हा महिला वर्ग बनवतो अगरबत्ती. मधाच्या पेट्या, जेवढा जंगली आदिवासी भाग आहे, आज आमचा खादी विभाग जो मध विकतो तो जवळपास 110 कोटीचा मध हा असा आदिवासी लोक बनवतो. असे अनेक उद्योग मी सांगितले, शिबिरं घेतली, फॉर्म दिले, भरा आणि चालू करा, पेट्या येतील.
काय उद्योजक बनवताय, काय उद्योजक सुरू झाले. पण हे उद्योग मी केले, हे विरोधकांचे उद्योग. राणे काय करतो, कुठे बसतो, काय करतो, एकही माणूस माझ्या एवढ्या वर्षात चौथी टीका करू शकला नाही माझ्या पर्सनल लाईफबद्दल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.